नांदगावमध्ये आमदार सुहास कांदे यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन. नमस्कार, आपण पाहता twenty four into seven news report channel आणि आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत थेट नाशिक जिल्ह्याच्या नांदगावमध्ये. आज गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. नांदगावचे लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या निवासस्थानी म्हणजेच देवाचा बंगलो येथे गणरायाची भव्य स्थापना करण्यात आली आहे. आमदार सुहास कांदे यांच्या पत्नी सौ अंजुमताई कांदे आणि चिरंजीव देवा सुहास कांदे यांनी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली. यावेळी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात बाप्पाची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा संपन्न झाली. या सोहळ्याला मोठी गर्दी जमली होती. यावेळी युवा जिल्हा प्रमुख फरहानदादा खान यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, युवासेना कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बच्चे कंपनी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकही या सोहळ्यात सहभागी झाले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि उत्साह दिसत होता. दरवर्षाप्रमाणेच यंदाही कांदे परिवारातर्फे गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या उत्सवादरम्यान विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. एकंदरीत नांदगाव गावात गणपती बाप्पाच्या आगमनाने एक भक्तिमय आणि आनंदी वातावरण तयार झाले आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे. ही होती नांदगावातील गणेश उत्सवाची खास बातमी. अशाच आणखी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.